हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण शेवयाची खीर कशी तयार करायची ती रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी एक कप शेवया घेतलेल्या आहेत जे आपण उन्हाळ्यामध्ये तयार करत असतो. आता एका कढईमध्ये तूप घालायचं दोन चमचे. तूप छान मेल्ट होऊ द्यायचं आहे, छान गरम होऊ द्यायचं तुपाला. तूप छान गरम झालं की त्यावरती घरामध्ये जे असतील ते ड्रायफ्रूट्स इथे वापरायचे आहेत. मी इथे बदाम, मनुका आणि खोबऱ्याचे काप वापरलेले आहेत. घरात जे असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता. यांना छान कमी आचेवरच रोस्ट करून घ्यायचं. तर पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता यावरतीच ज्या आपण शेवया घेतलेल्या होत्या त्या छान रोस्ट करून घ्यायच्या आहेत. शेवयांचं कलर थोडं चेंज व्हायला हवं, म्हणजे दिसायलाही छान वाटतात आणि खायलाही खूप टेस्टी वाटतात. तर अशाच पद्धतीने मीडियम आचेवर छान असं रोस्ट करून घ्यायचं. तर पाहू शकता शेवयांचा कलर टोटल चेंज झालेला आहे, छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण यामध्ये दोन ग्लास दूध ओतून घेणार आहोत गरम केलेलं. तर मी ते गरम दूध वापरलेलं आहे. दोन ग्लास दूध छान गरम केलेलं होतं ते यामध्ये वापरलं. याला छान उकळी येऊ द्यायची आहे. दोन ते तीन विलायची क्रश करून घेतलेली होती ती यामध्ये वापरायची, खूप छान फ्लेवर येतो. याला छान उकड काढून घ्यायची आहे, थोडीशी उकड आलेली आहे. आता आपण यामध्ये साखर वापरणार आहोत. मी इथे अर्धा वाटी साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी किंवा जास्त करू शकता. साखरसुद्धा छान विरघडलेली आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. आपण जे रोस्ट करून घेतलेले होते ते ड्रायफ्रूट छान कट करून घेतलेले आहेत आणि तीन चमचे खोबरा किस वापरलं, यामुळे छान टेस्ट येते रेसिपीला. हे सर्व एकजीव करायचं आणि यावरती झाकण लावून दोन मिनिटे वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान शेवया फुलून येतात आणि टेस्टी होतात. फक्त दोन मिनिटे वाफ काढून घ्यायची. तर दोन मिनिटे झालेली आहेत, छान एकजीव करून घ्यायचं. छान शिजलेल्या आहेत शेवया, छान मऊसर झालेल्या आहेत आणि गरमागरम सर्व करायचं, खायला खूप टेस्टी होतात. आणि सोप्यात सोप्या पद्धतीने तयार केलेली ही शेवयाची खीर तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि टेस्टी रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.